WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सूर्याला साक्षी ठेवून सूर्यकांताचा गौरव. मोठं होण्यासाठी धग सोसण्याची तयारी हवी. माजी प्रशासकीय अधिकारी इंद्रजित देशमुख यांचे प्रतिपादन. एका मुख्याध्यापकाच्या सेवापूर्ती गौरव समारंभास सकाळी 10:30 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत तळपत्या उन्हात हजारोंचा जनसमुदाय धग सहन करतो ही त्याच्या कार्याची पोहोचपावती असते. आयुष्यभर संघर्षाच्या धगीत केलेला प्रवास तळपत्या उन्हात सफल होतो. ज्यांना धग सोसली आणि संयम बाळगला त्याला मोठं होण्यासाठी कुणाच्या शिफारशीची गरज नसते. आज निवृत्त होऊन पुन्हा कार्यासाठी प्रवृत्त होणारा सूर्यकांत त्याच पठडीतला आहे, असे गौरवपूर्ण उद्गार माजी प्रशासकीय अधिकारी आणि शिवम आध्यात्मिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष इंद्रजित देशमुख यांनी केले. 38 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त होणाऱ्या SM Lohia high school आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सूर्यकांत चव्हाण यांच्या सेवानिवृत्तीपर गौरव समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी दि न्यू एज्युकेशन सोसायटीच्या नियामक मंडळाचे सल्लागार विनोदकुमार लोहिया होते. इंद्रजित देशमुख यांनी ज्ञानेश्वरीच्या पसायदानाचा संदर्भ देऊन आजच्या सामाजिक परिस्थितीवर मार्मिक भाष्य केले. त्यांच्या हस्ते सूर्यकांत चव्हाण यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ लेखक, विचारवंत आणि प्राचार्य सुनीलकुमार लवटे यांनी आपल्या मनोगतात शिक्षण संस्था ज्यावेळी कुटुंब म्हणून पुढे येते त्यावेळी शिक्षकास संस्थेबाबत अभिमान वाटतो. प्रत्येक संस्थाचालकांनी याचे आत्मपरीक्षण करून शिक्षकास, मुख्याध्यापकास मोडीत काढू नये असे आवाहन केले. जी संस्था मोडीचं सोनं करते त्याच संस्थेला उज्ज्वल भविष्य आहे असे सांगून त्यांनी काही विधायक उपक्रम सुचवले. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे संचालक शरद गोसावी, शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी मनोगतातून कृतज्ञता व्यक्त केली. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष पद्माकर सप्रे, निर्मल लोहिया, नितीन वाडीकर, नेमचंद संघवी, दादा लाड, मकरंद गोंधळी, किरण लोहार, प्रभाकर हेरवाडे, महेश जाधव यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गौरव समितीचे कार्याध्यक्ष सयाजीराव पाटील, सागर बगाडे, अमोल जाधव, प्राचार्य प्रभाकर हेरवाडे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
सागर बगाडे यांनी मानपत्राचे वाचन केले. प्राचार्य सूर्यकांत चव्हाण यांनी सत्कारास समयोचित कृतज्ञता व्यक्त केली. प्रवेशद्वाराजवळ मनमोहक रांगोळी काढण्यात आली होती. प्राचार्य सूर्यकांत चव्हाण यांचा जीवनपट उलगडणारी चित्रफीत कार्यक्रमस्थळी दाखवण्यात आली. सूत्रसंचालन निशांत गोंधळी, शुभदा हिरेमठ यांनी केले. सयाजीराव पाटील यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमास कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, राजेंद्र बन्ने, पंडित पोवार यासह संस्थेच्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, हितचिंतक, आप्तेष्ट, माजी विद्यार्थी आणि साहित्यिक, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर उपस्थितांना स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. त्यानंतरही प्राचार्य सूर्यकांत चव्हाण यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी झाली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.